नमस्कार मंडळी, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण मस्त मुलांच्या डब्यासाठी झटपट होणारी ही भाजीची रेसिपी पाहणार आहोत. गवारीची भाजी अगदी झटपट मुलांच्या डब्यासाठी वेगळ्या पद्धतीनं तुम्ही बनवाल तर मुलं त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळणार नाही. तर अशा पद्धतीनं मस्त आपल्या ह्या छान गवारीच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि अशा जाडसर तुकड्यामध्ये मी हे तोडून घेणार आहे. अगदी मस्त झटपट होणारी रेसिपी आहे, मुलांनासुद्धा नक्की आवडेल. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझा नवीन चॅनल आहे, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. तर इथं मी भाजलेले शेंगदाणे, कोथिंबीर आणि थोडंसं लसूण घेतलेला आहे. तर अशा पद्धतीनं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पाणी न टाकता जाडसर आपणाला हे वाटून घ्यायचं आहे. जाडसर वाटून हे मी बाजूला ठेवून देते. एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं, त्यामध्ये मोहरी, जिरं छान अशा पद्धतीनं आपल्याला चुरचुरीत अशी फोडणी बनवायची आहे. कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम थोडीशी कमी करून त्यामध्ये आपल्याला सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. हळद, लाल तिखट, धन्या जिऱ्याची पावडर आणि घरचा काळा मसाला जो असतो तो टाकून घेतलेला आहे. मुलांना, लहान मुलं जर असतील तर तुम्ही मिरचीचं प्रमाण थोडी कमी करू शकता. तर इथं मी छान असे मसाले टाकून घेतलेला आहे आणि त्यामध्ये जे आपण गवारीच्या शेंगा तुकडे करून घेतलेले होते ते छान असं धुवून यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर आता आपल्याला कमी फ्लेमवर दोन मिनटं ह्या गवारीच्या शेंगा परतून घ्यायच्या आहेत. तर छान तेलामध्ये एक दोन मिनटं परतून घ्यायचं, त्यामुळे गवारीची शेंग छान असं भाजल्या जाते आणि चांगल्या प्रकारे भाजीची टेस्ट लागते. तर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, त्यामुळे शेंगा जे असतात चांगल्या प्रकारे लवकर परतून तयार होतात. कोणतीही भाजी करताना थोडंसं आधी मीठ टाकल्यावर भाजी लवकर शिजते. तर अशा पद्धतीनं बघा दोन तीन मिनटं मी तेलावर परतून घेतलेले आहेत. गवारीच्या शेंगा ज्या थोड्याशा अशा मऊसर झालेल्या आहेत आणि त्यामध्ये मी अर्धा टोमॅटो टाकलेला आहे. तुम्ही टोमॅटो स्किपसुद्धा करू शकता, पण टोमॅटोमुळे छान अशी आंबटसर चव येते. तर दोन मिनटं आपल्याला थोडंसं अर्धी वाटी किंवा अर्ध कपभर ह्यामध्ये पाणी टाकून झाकण लावून दोन मिनटं शिजून घ्यायचं आहे. त्यामुळे छान अशी भाजी आपली लवकर तयार होईल. तर अशा पद्धतीने बघा पाणी टाकून दोन मिनटं मी झाकण लावून शिजून घेतलेलं आहे. यामध्ये आपण मगाशी केलेलं वाटण टाकून घ्यायचं आणि परतून घ्यायचं. तर सगळं हे वाटण टाकून मिक्स करून घ्यायचं.
अशा पद्धतीनं झटपट अशी आपली ही भाजी तयार होईल. हे वाटण टाकल्यावर आपणाला दोन मिनटं तेलावर परतून घ्यायचं, त्यामुळे जे लसणाचा कच्चापणा असतो तो निघून जातो आणि भाजी मस्त अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीनं लसूण, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं वाटण टाकून तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि झटपट होते. मुलांना सकाळच्या घाई गडबडीत अशा पद्धतीची झटपट रेसिपी तुम्ही करून देऊ शकता. मुलं जर लहान असेल तर थोडंसं ह्यामध्ये तिखटीचं प्रमाण कमी टाका आणि थोडंसं मॅगी मसाला टाका, त्यामुळे छान चटपटीत टेस्ट येते, मुलं अख्खा डब्बा संपून येतील. तर इथं मी छान बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि अशी झटपट आपली गवारीची शेंग तयार झालेली आहे. मस्त झटपट मस्त अशी चवीला अप्रतिम आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर अशी भाजी तयार झालेली आहे. मुलं काय मोठे सुद्धा आवडीने खातील, ज्यांना गवारीची भाजी आवडत नाही ते सुद्धा मागून खातील. अशा पद्धतीची मस्त झटपट अशी गवारीची शेंग तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि घरी एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी कोणत्याही क्षणी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी भेटून जाईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.